Pandharpur शहरात प्रथमच Credai Pandharpur या संस्थेच्या वतीने Pandharpur शहरातील रेल्वे मैदानावर दिनांक 19 ते 21 जानेवारी दरम्यान गृह उत्सव 2024 हे आगळे वेगळे प्रदर्शन पंढरपूरकरांना बघायला मिळणार आहे. या गृह उत्सवाचे उद्घाटन राज्याचे उच्च तंत्रज्ञान मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजता होणार आहे. या गृह उत्सव प्रदर्शनाची जय्यत तयारी पंढरपूरच्या रेल्वे मैदानात झालेली असून या ठिकाणी पंढरपुरातील सर्व बांधकाम व्यावसायिकांचे गृहप्रकल्प, plots, row house, open plots यांची माहिती असणाऱ्या विविध 80 स्टॉल्समधून पंढरपुरात आपल्या हक्काच्या घराच्या स्वप्नपूर्तीसाठीची महत्त्वाची माहिती मिळणार आहे. तसेच बांधकाम क्षेत्राला आवश्यक असणारे बिल्डिंग मटेरियल व अर्थसहाय्य करणाऱ्या बँक अशा सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. Pandharpur शहर व परिसरातील नागरिकांनी आपल्या घराच्या स्वप्नपूर्तीसाठी या गृह उत्सव प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी, असे आवाहन Credai पंढरपूरचे अध्यक्ष अमित शिरगावकर यांनी Pandharpur Live News केले आहे.
नमस्कार, मी अमित शिरगावकर, अध्यक्ष Credai Pandharpur. गृहोत्सव 2024 हे प्रदर्शनाचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये जवळपास 90 बिल्डिंग मटेरियल आणि बिल्डर यांचे स्टॉल आणि 10 फूड स्टॉल असे टोटल 100 स्टॉलचं हे प्रदर्शन आता आपण भरवत आहोत. 19 जानेवारी 2024ला सायंकाळी 4 वाजता चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते याचे उद्घाटन होत आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. ह्यामध्ये आपल्याला बिल्डरांमध्ये जे प्लॉट्स, बंगलोज, रो हाऊसेस याचे स्टॉल्स आहेत. शिवाय बिल्डिंग मटेरियलमध्ये प्लंबिंग मटेरियल आहे, सॅनिटरी वेअर्स असतील, कलर्स असतील, लिफ्ट आहेत, नंतर तुम्हाला सिक्युरिटी सिस्टीम्स आहेत, CCTV, solar system, kitchen trolleys, हे सर्व प्रकारचे स्टॉल इथं अवेलेबल आहेत. तेव्हा सर्वांनी याचा लाभ घ्यावा. तुम्हाला अत्यंत अल्प दरात इथं मटेरियल तुम्हाला बघायला मिळेल. शिवाय आपण बँकांचे पण स्टॉल ठेवलेले आहेत. यामध्ये तुम्हाला हाऊसिंग लोन जर पाहिजे असतील, तुम्ही पेमेंट स्लिप वगैरे दाखवले तर ऑन the spot इथं लोनची फॅसिलिटी आपण ठेवलेली आहे. यांचे रिप्रेझेंटेटिव्ह इथं हजर आहेत. तेव्हा सर्व लोकांना मी आवाहन करतो की सर्वांनी यावे, या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.